राज्याच्या विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशी राज्यात राजकीय शेरेबाजीही शिगेला पोहोचलेली दिसते. मात्र ही वक्तव्ये प्रस्थापित नेत्यांकडून केली जात नसून काही सामाजिक संस्थांकडून आणि त्यांच्या संचालकांकडून केली जाते. पण त्यांच्या टीकेचा रोख पाहिल्यास या व्यक्ती भाजप विरोधी आणि त्यातही उपमुख्यमंत्री devendra fadnavis विरोधी आहेत हे स्पष्टपणे दिसून येतं. याचंच ताजं उदाहरण म्हणजे अनिसचे अध्यक्ष shyam manav यांचं वक्तव्य. देशात सध्या rahul gandhi, sharad pawar आणि राज्यात uddhav thackeray हेच तीन चेहरे जनतेला आश्वासक वाटतात असं विधान त्यांनी केलंय. शिवाय राज्यातील विद्यमान सरकार उलथवून टाकणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे विरोधी पक्षांमध्ये फडणवीसांशी समोरासमोर दोन हात करण्याची क्षमता नाहीये का आणि भाजप विरोधात भूमिका घेण्यासाठी तिसऱ्याच व्यक्तीच्या माध्यमातून राज्यातीलच काही प्रस्थापित नेते आपलं rajkaran शिजवत आहेत का, याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. वास्तविक एखाद्या व्यक्तीला कोणता नेता आवडावा हा ज्याचा त्याचा प्रश्न. जो तो आपल्या वैचारिकतेशी मिळत्या जुळत्या नेत्याची बाजू घेईल हेही स्वाभाविकच. त्यामुळं manav यांना rahul gandhi, sharad pawar आणि uddhav thackeray हे आश्वासक नेते वाटत असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण त्यांनी केलेलं राज्यातील विद्यमान सरकार उलथवून लावलं पाहिजे हे विधान मात्र थेट राजकीय स्वरूपाचं असल्याचं दिसून येतं. पण त्यापूर्वी rahul gandhi, sharad pawar आणि uddhav thackeray या तीन नेत्यांनी महाराष्ट्रातील जनतेसाठी नेमकं काय काम केलं आणि राज्याचं किती भलं केलं हे manav यांनी सांगितलं पाहिजे. ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात राज्यात जी बेबंदशाही माजली होती ती विसरण्या इतका काळ अजून लोटलेला नाही. राज्याच्या सर्व विकास योजना ठाकरेंनी बंद करून टाकल्याचं बोललं जातं. मुंबईतील मेट्रोचं काम रोखून ठेवलं आणि त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेच्या माथ्यावर त्यांनी तब्बल दहा हजार कोटी रुपयांचं कर्ज वाढवलं होतं. शेतकऱ्यांसाठी अतिशय लाभदायक ठरलेली जलयुक्त शिवार ही महत्वाकांक्षी योजनाही ठाकरेंनी बंद करून टाकली होती, कारण ती सुरू करण्याची कल्पना ही devendra fadnavis होती. इतर अनेक विकास कामांना आणि प्रकल्पांनाही ठाकरेंनी स्थगिती दिली. पण ठाकरेंच्या सरकारच्या काळात राज्यात अक्षरशः मोगलाई अवतरल्याचं म्हटलं जातं. sushant singh rajputची कथित आत्महत्या प्रकरण, बार मालकांकडून दरमहा शंभर कोटी रुपयांची खंडणी वसूल करणं, mukesh ambaniच्या घराजवळ स्फोटकांनी भरलेली मोटार उभी करणं आणि ते दडपण्यासाठी एका साक्षीदाराची हत्या करणारं sachin vaze प्रकरण, कोविड योजनांतील प्रचंड घोटाळा, पत्राचाळ प्रकरण यासारख्या गुन्हेगारी घटनांची यादी बरीच मोठी आहे. या घटना ठाकरेंच्या अवघ्या अडीच वर्षांच्या काळात घडल्यात. manav यांनी आजवर फक्त हिंदू धर्मियांना लक्ष्य केल्याचं म्हटलं जातं. त्यामुळे बुवाबाजी फक्त हिंदू धर्मात आहे का, अन्य धर्मात बुवाबाजी ढोंगबाजी नाही का, असा सवालही उपस्थित केला जातो. परंतु इथे प्रश्न राजकीय विरोधाचा आहे. लोकशाहीत राजकीय विरोध असणारच. राष्ट्रीय पातळीवर काँग्रेस आणि तिच्या सहयोगी पक्षांकडून सध्या केवळ राजकीय कारणासाठी सरकारच्या प्रत्येक निर्णयाचा विरोध केला जातोय.
त्यातून जनतेचं हित साधलं जात नाही. महाराष्ट्रात मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी काही वर्षांपासून आंदोलन सुरू केले. मध्यंतरी त्यांनी जरी उसंत घेतली असली तरी आता ते पुन्हा नव्याने आंदोलनाची भाषा करत आहेत. गेल्या काही काळापासून स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून राजकारणात पदार्पण करण्याचा नवा ट्रेंड रूढ होताना दिसतोय. आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल हे त्याचं सर्वात यशस्वी उदाहरण मानलं जातं. राज्यातील प्रस्थापित विरोधी नेत्यांना लोकसभेच्या निकालांमुळे आगामी विधानसभेत आपल्याला विजयी होण्याची संधी आहे असं वाटत असू शकतं, पण विधानसभा मतदारांपुढील प्रश्न वेगळे आणि त्यांच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित असतात. शिवाय विरोधी पक्षांच्या कमी होत असलेल्या संख्याबळामुळे ते अशा प्रकारे तिसऱ्याच लोकांच्या माध्यमातून आपला डाव टाकू पाहतायत का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.